सध्या मी उभा आहो BSP कॉलेजच्या पाठीमागचा रस्ता, जो रस्ता इकडे आपल्या वाघा मातेच्या इकडे, तुम्ही पाहत असाल तिकडे वाघा मातेचा हा परिसर आहे. अरे या जिओवाल्यानं काय पाडलो काय नाही, हे पाना पाणी किती वाया चाललं या ठिकाणी, निरा लाखो लिटर पाणी राजो निरा वाया चाललं हो. बरं, हे काही गड्डा काही लहान चुकला नाही आहे म्हटला, एखादं लहान चुकलं पोट्ट इच्छा जर असेल एखादं, ते जर का यात उतरलं की निरा वाहूनच जायचं आहे ना, तर लाखो लिटर पाणी सध्या या फुटलेल्या पाईपलाईनच्या माध्यमातून चाललं वाया. जिओवाल्यानं केला म्हणते तितंबा हा, असा तितंबा मागच्या टाइमला त्यानं आपल्या नरसिंह महाराजच्या मंदिराजवळ केला होता, त्या ठिकाणून लाखो लिटर पाणी वाया चाललं. आणि हे पाणी पाहा ना आबा, हे पाणी ऐकत नाही. मतलब पहिले तर हे सांगतो तुम्हाला की हे जे पाणी आहे, इकडच्या बाजून रस्ता होता, या रस्त्यानं पाणी रस्त्यानं वाहत वाहत गेलं, आता तो रस्ता बंद केला आणि या पाणी नाल्यात काढलाय. पण हे समोर जर पाणी म्हणसाल तर तिकडे वाघा मातेच्या मंदिराच्या परिसरात चाललं, त्या ठिकाणचं दृश्य आपण पाहू. पण पाना हे पाणी काय फुलं आहे का काय वर अजून ऐकत नाही. एखादं उलट्यात जर उतरलं की नाही तर खय खय होऊन जायचं आहे म्हटलं. हे बा, हे दाखवून राहिले बा, पाहो पाहो गड्डा राजू बा, हा बा गड्डा होय का काय होय? हा हा हे बा, हे या माणसानं दाखवला माणूस, या माणसानं पहा इतकी मदत केली. बा हे माणूस या ठिकाणी आला. हे काय कामाची गोष्ट आहे? नगर परिषद वाल्यानं लवकरात लवकर याचा काहीतरी विल्हेवाट लावा बाबा, नाही तर जिकडे तिकडे आपल्या पाईपलाईनले भोकं पाडून ठेवले जिओ कंपनी. हा, तर तुम्ही जर पाहत असाल हे पाणी जे आहे की नाही इकडे वाघा मातेचा तिकडे चालू आहे कार्यक्रम, आणि हे पाणी इकडे या रस्त्यात घुसल्याच्यानं त्या जत्रेत घुसलाय ना पाणी. चला तिथं आळावा घेतो बा, इकडे जत्रा चालू आहे आणि दुसऱ्या बाजूने हे पाण्यानं सारा घोर करून टाकला ना बाबा. काय कराय नगर परिषदचं आणि काय कराय जिओचा बा. हे बा, हे बा इकडे सारा गाटाच गाटा ने बाय, लोक लगे म्हणजे पायाचे कपडे वर करून जावं लागून आले, स्थिती आहे सध्या इथची. त्या ठिकाणी तुम्हाला मी फुटेल पाईपलाईन दाखवली, त्या फुटेल पाईपलाईनचं पाणी सध्या त्या लोकांनी दुकानं लावले राजू, हे जे पुऱ्या दुकानानं पाणी घुसले ना, हे पा, हे पा, हे काकी पा कशी वज्जर गरम झाली पा, काय म्हणणार इथं. हे पा, हा पा, हे सारं पाणी या ठिकाणी घुसल्याच्यानं पा पा किती मोठी कंडिशन झाली. काय काकी काय म्हणणार सांगा जरा. थांबा ना, दम धरा ना एक मिनिट, सांगा आता काय म्हणणार.
पाणी चाललं दुकानात सारं, पाहून घ्या बरं पाणी किती आहे चाललं. काय धंदे करा, काय करा, या गिऱ्हाईक येऊन नाही राहिलं काही नाही पाण्याच्या ना.
बाबा रे.
मग काय करा आता हे सांगा बरं.
पा गिराईक येऊन राहिले म्हणते. आता या बाजूने जर तुम्ही पाहसाल हे सारे सारे जे जत्रीत आहे हे पाणी घुसल्याच्या ना, हा पा इकडे फुलं पा पाण्याचा, हे पा पाहो पुरं आला राजू. हा ते पुरं पाणी याच्यात घुसल्याच्यानं साऱ्या लोकांना सध्या त्रास होणार. एक पोट्ट पडलं म्हणते, त्याचा हातही फ्रॅक्चर झाला. हे बा या बावरी कंपनीचं दुकान आहे या ठिकाणी हे पाणी.
माणसं काढले आता कचरा.
सांगा काकी, थांबा ना, मला येऊ द्या ना, काय म्हणणं आहे, याच्यात बोला. हा, याच्यात बोल लागते.
हे दुकानामध्ये पाणी पहा बरं, आमच्या माणसं जाऊन त्या कचरा काढले आता नालीमध्ये दुकान सोडून. व्यवस्था काहीच नाही आम्हाला. पैसे घ्यायला तर तयार आहे मंदिरवाला. हे पाय बरं आमच्या दुकानात काय येऊन राहिलं तुम्हाला ना सत्तानाच. हा आता आमच्या लोक.
काकी तर बा, काकी तर वज्रच गरम बोल झाली. तर जिओच्या जे सध्या ऑप्टिकल फॅब्रिक केबलचं टाकायचं काम चालू आहे. त्याच्यानं पाण्याची पाईपलाईन फुटल्याच्यानं वाघा माता परिसरात तर पाणी आलंच आलं, पण सध्या त्या नालीतून जर तुम्ही पाहत असाल, त्या संस्थांची काही चुकी नाही, चुकी आहे ते जिओ फॅब्रिक केबल टाकणाऱ्याची. तर या ठिकाणी लोकांच्या धंद्यावर त्याचा दुष्परिणाम झाला आहे. बातमी जशी आहे तशी, चॅनल आपलं गावरान 90 वर.